पाटील आहे. हा मावळता कामा नाही, हा उगवला पाहिजे. हा सूर्य हमेशा तेजच पाहिजे याला. आम्ही सर्वजण याच्या पाठीशी आहे आणि हा सूर्य हमेशा दिसायला पाहिजे. हा चंद्रासारखा मावळला नाही पाहिजे, हा सूर्यासारखा तेज एकदम खणखणीत पाहिजे आम्हाला. आणि आम्हाला दुसरं कोणीही नको, आम्हाला संदेश पाटीलच एक पाहिजे. आम्ही कुणाला मतदान करणार नाही.
सगळ्या पब्लिकसाठी लढतोय तो, जनते ह्याच्यासाठी लढत नाहीये. आज त्याला जे वाईट वाटलं ते आपण जनतेला पण वाईट वाटलेलं आहे. आज जे त्याला वाईट वाटते ते आम्हाला वाईट वाटलेलं आहे. तेव्हा आज आम्ही जे मत देणार आहे, जर निवडणूक निवडणूक जोही जोही कोण फॉर्म भरेल, त्या जर संदेशचा जर फॉर्म भरला गेला नाही तर आम्ही इलेक्शनला लढणार नाही, आम्ही मतदान करणार नाही. म्हणजे नाही. संदेश दादा आगे बढो. कुणीही अपरात्री फोन केला तर धावून येतो. कधी कोणाचं गटार काय झालं धावून येतो. पाण्याची लाईन. आज हा जो अम, पूर्ण डोंबिवली गरीबाचा वाडा, महाराष्ट्र नगर जुन्या ह्याच्यापासून तो लढतोय. तो ह्याच्यासाठी नाही, मला पद मिळावं म्हणून नाही, हा जो जनतेसाठी न्याय मिळावा पाहिजे म्हणून हा लढतोय. तेव्हा आज सर्वांनी विचार करा आणि आज आपण संदेशच्या मागे सगळेजण उभे आहात, तसेच उभे राहूया आणि.
नाही तर आप- छोटं काम असू दे अगर मोठं काम असू दे. आता त्यांनी संदेश दादांना फोनवर सांगते मी की संदेश दादा, चाळीचा असा असा प्रॉब्लेम आहे, कोणाच्या घरी असा असा प्रॉब्लेम आहे. संदेश दादा लगेच तिथे येऊन येतात तत्पर. आपल्या इथे लाईटीचं काम संदेश दादांनी तो दोन दिवसात केलं. त्यांना त्यांची कल्पना नव्हती लाईटीची, पण त्यांना सांगितल्यावर त्यांनी तो दोन दिवसात काम केलं. आता तुम्हीच विचार करा आपल्याला काय करायचंय. संदेश दादा आगे बढो.
मध्ये एकावन्न बावन्न छप्पन समाजकार्य, जनतेच्या हिताचं कार्य आणि जनतेच्या खोलवरती म्हणजे घरातून सुखादुखाला जाणं किंवा छोट्या मोठ्या गोष्टीला समोर जाणं, ह्या गोष्टी आतापर्यंत केल्या त्या संदेश बंडू पाटील या एक तरुण कार्यकर्ता म्हणून, एक पदाधिकारी म्हणून त्यांनी केला. तर आज त्यांनी केलेला पक्षाने त्याच्यावरती अन्याय आणि हा पक्षाने केलेला अन्याय हा जनतेला सहन नाही झाला. इथल्या सब जनता आणि सर्व सेवा करणारी सर्व हम आदमी इथे उभे आहेत आणि त्यांना असं वाईट वाटलं की खरोखर आज ज्यांनी केला सहा वर्ष जनतेचे खोलवरती जाऊन ज्यांचे कोणाचे चेंबर असतील, कोणाचे गटार असतील, कोणाच्या लाईटीची समस्या असेल, कोणाच्या ॲम्ब्युलन्सची समस्या असेल, कोणाचा आरोग्याशी निगडीत असेल, अशा प्रश्नांना जो समोर गेला, त्याने आपल्या कुटुंबामध्ये दुर्लक्ष केलं, आपल्या घराकडे दुर्लक्ष केलं, पण त्याने आईवडिलांकडे दुर्लक्ष केलं, पण आज केली ती समाजसेवा केली. आणि अशा समाजसेवा करणाऱ्या माणसाला जर कॉर्पोरेशनच्या आपण याच्यामध्ये पाठवत नसाल तर तुम्ही भविष्यामध्ये काय करणार? आज कुणाला पाठवणार? चोर लबाड लांडगे असे जे तयार झालेले आहेत अशी गँग तुम्ही पाठवणार का? आज जनतेची लूट करायला पाठवणार का? आज तुम्ही काय करताय? तुम्ही रस्त्यावर फक्त लोकांना रस्त्यात येत आहे, रस्त्या नको, आम्हाला नागरिक सुविधा पाहिजे. उमेदवार आहे हा आमच्या माध्यमातून जनतेच्या हिताचा म्हणून हा स्वतः उभा राहणार आणि त्याला सर्व जनता आम्ही मतदान.